नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आता हे 1 जानेवारीपासून हे बंद होणार आहे, म्हणजेच की काय आपण जाणून घेऊया. तर हे 3 नियम बदलणार आहेत. तर म्हणजेच की 18 वर्षावरील प्रत्येक भारतीय नागरिकाला आता 1 जानेवारी 2026 पूर्वी म्हणजेच की आधार कार्ड, पॅन कार्ड आणि हे लिंक करून घ्यावं लागणार आहे. म्हणजे शासनाने 31 डिसेंबर म्हणजे अल्टिमेट दिलेला आहे. म्हणजेच की आता तुमचं आधार आणि पॅन लिंक नाही केलं तर कोणत्या अडचणी सामना करावा लागू शकतो, याबद्दल आपण सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि सुरू करायला विसरू नका. भारतातील नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण बातमी म्हणजेच की आता वर्षात काही नियम लागू होणार आहे. आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे दोन जे ओळखपत्र आहे हे महत्त्वपूर्ण पुरावे मानले जातात. हे दोन्ही कार्ड लिंक करून घ्यायचे आहे. पॅन कार्ड विना भारताला कोणताही वित्तीय काम होऊ शकत नाही व पॅन कार्ड हे शासकीय आणि निमशासकीय कामांसाठी अतिशय उपयोगी ठरतं. म्हणून आता 1 जानेवारी 2026 पूर्वीच पॅन कार्ड हे आधार कार्डला लिंक असणे गरजेचे आहे. सॉरी, आधार कार्ड हे पॅन कार्डला लिंक असणे गरजेचे आहे. म्हणजेच की आता शेवटी मुदत दिलेली आहे. आधार आणि पॅन कार्ड लिंकसाठी शासनाने वेळोवेळी मुदतवाढ मिळत राहिलेली आहे. म्हणजेच की अखेर शासनाने 31 डिसेंबर ही शेवटची मुदत दिलेली आहे. म्हणजेच की आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत आधार कार्ड सोबत पॅन कार्ड लिंक करणं आवश्यक असून शासनाने म्हणजे मार्च 2025 मध्ये एक अधिसूचना काढलेली होती. 1 ऑक्टोबर 2024 पूर्वी ज्या नागरिकांनी आधार एनरोलमेंट ID वापरून पॅन कार्ड तयार केलेले आहे त्यांना आधार आणि पॅन लिंक करावा लागणार आहे. व आधार आणि पॅन लिंक करणार नाहीत तर त्यांना वेगवेगळ्या अडचणीचा सामना या ठिकाणी करावा लागणार आहे. जसं की पॅन कार्ड हे 1 जानेवारीपासून निष्क्रिय होणार आहे. नेमकी कोणती कामं आपले रोखू शकतात व पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक नाही केलं तर थोडक्यात आपण बघणार आहोत की कोणते कोणते कामं करू शकतात. जसं की सोने खरेदी करायला गेलो तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पॅन कार्ड द्यावं लागतं. वित्तीय कामांमध्ये पॅन कार्ड द्यावं लागतं. जसं की जे वित्तीय कामे केवळ पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक नसल्यामुळे अडकू शकतात. जसं की आयकरदात्यांना ITR refund मिळणार नाही, आयकर परतावा मिळणार, अडचणी येण्यासाठी शक्यता राहते व प्रलंबित टॅक्स रिफंड आधार आणि पॅन लिंक नसल्यास अडकून पडणार आहे. लोकांचे आधार आणि पॅन लिंक राहणार नाही, त्यामुळे TDS व TDS कपातीचा दर वाढू शकतो. आधार आणि पॅन लिंक नसल्यामुळे नवीन बँक खातं उघडण्यासाठी, शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यासाठी किंवा नवीन KYC करण्यासाठी अडचणी निर्माण होऊ शकतात. असा भरपूर साऱ्या समस्यांचा या ठिकाणी सामना करावा लागणार आहे. धन्यवाद.